नमस्कार, आज आपण व्हॅलेंटाईन स्पेशल प्रत्येक राशीसाठी धमाल कॉमेडी भविष्य पाहणार आहोत. प्रेम करणाऱ्यांसाठी आजचा दिवस खास, पण सिंगल लोकांसाठी हा फक्त गुलाब महाग होण्याचा दिवस. तुमचं प्रेम प्रकरण कशा पद्धतीने असेल ते जाणून घ्या तुमच्या राशीचं भन्नाट भविष्य ऐकून. आता आपण प्रत्येक राशीचं मजेदार भविष्य पाहूया. मेष रास, आज तुमचं प्रेम किती फास्ट आणि फ्युरियस आहे हे कळेल. समोरच्याने ब्रेक मारला तर समजून घ्या. वृषभ रास, खाऊ घालून पटवायचा प्लॅन असेल तर स्वतःचं पोट भरल्यानंतर उरलेल्या पदार्थांवर लक्ष ठेवा. मिथुन रास, दोन प्रेम प्रकरणे सांभाळायला गेलात तर डेटच्या वेळी कोणता पार्टनर बोलतोय याच्याकडे लक्ष द्या, विसरू नका. कर्क, भावना व्यक्त करायला गेले आणि रडू आलं तर पार्टनर लगेच टिश्यू आणतोय का ते तपासा. सिंह रास, आज तुम्ही प्रेमात नाही तर स्वतःच्या स्टाईलवर जास्त फोकस करणार. पार्टनरने बघत राहिलं तर मी कसा दिसतोय असं नक्कीच विचारणार. कन्या रास, डेटला गेल्यावर टेबल व्यवस्थित सेट आहे का आणि पार्टनर नीट वागत आहे का याचं निरीक्षण करत बसाल. तुळा, तुम्ही अजूनही ठरवताय गुलाब द्यायचा की चॉकलेट, तोवर दुसऱ्या कोणाला तरी प्रपोज केलं जाईल. वृश्चिक रास, आज कुणाला तरी पटवायचं ठरलंय, पण लक्षात ठेवा ती किंवा तो तुमच्यापेक्षा स्मार्ट असू शकतो. धनुरास, तुमचा प्लॅन भन्नाट आहे, पण डेटवर जाण्याआधी कुठे जायचंय हे तर ठरवा. मकर रास, व्हॅलेंटाईन प्लॅनपेक्षा तुमचं बजेट जास्त महत्त्वाचं आहे. उगाच जास्त खर्च केला तर पुढच्या महिन्यात उपवास करावा लागेल. कुंभ रास, प्रेम म्हणजे काय हा प्रश्न सोडवता सोडवता डेटवर जायला उशीर होऊ शकतो. मीन रास, तुमच्या कल्पनांच्या दुनियेत इतके गुंतून जाल की पार्टनर समोर बसला हे विसराल. आणि ज्यांचं अजूनही व्हॅलेंटाईन डेट मिळालेलं नाही, पुढच्या वर्षी लवकर प्रयत्न सुरू करा, नाहीतर पुन्हा मीम्स शेअर करायची वेळ येईल. धन्यवाद. छायांक ज्योतिष ॲस्ट्रॉलॉजी कल्याण.